नमस्कार मित्रांनो, मी निलेश पाटील तुमचं मनापासून स्वागत करतो आजच्या आपल्या नव्या करा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही आरोग्याची काळजी घेणारे जर व्यक्ती असाल, म्हणजे कंटिन्युअस जिमला जाणे, वर्कआउट करणे, आरोग्याच्या संदर्भात म्हणजे वजना संदर्भात जर तुम्ही जागरूक असाल, आपलं वजन वाढलं तर नाही ना, किंवा आपण फॅटी तर नाही आहोत, किंवा आपला BMI व्यवस्थित आहे का नाही, आपलं visceral Fat व्यवस्थित आहेत का, आपलं वॉटर लेवल आपल्या शरीरात व्यवस्थित आहे की नाही, या बाबतीत खरोखर काळजी करत असाल आणि घरासाठी, घरातल्या संपूर्ण व्यक्तींसाठी, सर्व माणसांसाठी तुम्ही जर वजन काटा विकत घेण्याचा विचार करत असाल तर मित्रांनो, हा तुमच्यासाठी खास आम्ही वजन काटा घेऊन आलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमचं वजन तर बघालच, त्यासोबतच तुम्ही तुमचा BMI, fatty liver म्हणजे तुमचा Fat व्यवस्थित आहे की नाही, तुमचे visceral fats व्यवस्थित आहेत की नाही, पाण्याची लेवल आपली व्यवस्थित आहे की नाही, मेटाबॉलिझम आपले व्यवस्थित हेल्दी आहात की लो आहे किंवा हाय आहे, आपले visceral fats कसे आहे, हे सर्व माहिती तुम्हाला एका क्लिकवरती तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि ते संपूर्ण महिन्याचा डाटा, महिनाभराचा पूर्ण डाटा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करू शकता. रोज त्याला तुमचं वजन किती वाढलंय किंवा तुम्ही जी प्रॅक्टिस करत आहात किंवा तुमची जो Yoga प्रॅक्टिस करत असाल, काही व्यायाम करत असाल, त्याचा खरोखर तुम्हाला दिवसेंदिवस किती इफेक्ट होतोय, किती इफेक्ट, किती परिणाम तुम्हाला मिळत आहेत, हे सर्व तुम्ही टॅली करू शकता. त्याला पूर्ण महिनाभराचा एक तुम्हाला लेखाजोखा तुमच्या मोबाईलवर तुम्ही बघू शकता. हे एका ॲप्लिकेशनवरती आणि एक डाउनलोड केलं, एक क्लिक केलं की तुमचं वजन त्यावरती ऑटोमॅटिकली तुमच्या मोबाईलला येणार आहे, तेही ब्लूटूथ थ्रू. ते कसं करायचं, तो ॲप्लिकेशन कुठला आहे, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला बॉक्सवरील QR code scan करून हे ओके ओके म्हणून ॲप्लिकेशन आहे, हे डाउनलोड करायचं आहे. हे इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं मोबाईलमध्ये ओपन होईल. त्यामध्ये नवीन मेंबर ॲड करण्यासाठी आपण एखादं निक नेम किंवा त्याचं टोपण नाव आपण सेव्ह करूया. पहिलं नाव ॲड करायचं आहे, त्यानंतर आपण त्याची जन्मतारीख म्हणजे जन्मतारीख ॲड केली तर आपला BMI निघाला सोपं होतं. एक उदाहरण म्हणून आपण हा एक जन्मतारीख ॲड करूया. यासोबतच मित्रांनो, त्यानंतर त्याची हाईट, या अशा प्रकारे तुम्हाला हाईट मोजून त्याची एकदाची सेव्ह करायची आहे. आणि आता ओके केलं की तुम्हाला तुमचं पूर्ण ते आपल्याकडे तो मेंबर आपल्या याच्यामध्ये सेव्ह होऊन जातो, तो घरातील असेल किंवा आपला मित्र असेल. तर मित्रांनो, ज्यावेळेस कनेक्ट होतं त्यावेळेस असं तुम्हाला इन्स्टॉल येईल. त्या व्यक्तीला काट्यावरती उभं करायचं आहे वजन काट्यावरती, आणि बघा मित्रांनो, कनेक्ट होऊन हे डायरेक्टली असं वजन आपल्याला आलेलं आहे. हा पूर्ण डाटा आपल्याला त्या व्यक्तीचा आलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही वेट बघू शकता 76.2 आहे, ते जरा हाईटच्या हिशोबाने जास्त आहे. BMI त्यांचा वाढलेला आहे, म्हणजे हाय दाखवत आहे. Fat बघा, Fat पर्सेंटेज 27.5 ते पण हाय आहे. बॉडी फॅटसुद्धा हायच दाखवत आहे. स्केलेटन मसल मास पर्सेंटेज ते परफेक्ट आहे. स्केलेटल मसल्स, मसल वेट, पाण्याचं वजन, वॉटर पर्सेंटेज आपलं हेल्दी आहे, हे पूर्ण डाटा तुम्हाला त्या व्यक्तीचा येतो. आणि हा आपण पूर्ण महिन्याभरासाठी सेव्ह करू शकतो. 30 दिवस आपण कंटिन्युअसली BMI, weights हे सगळं आपण कंटिन्युअसली टॅली करू शकतो. म्हणजे तुम्ही जे वर्कआउट करताय, एक्सरसाइज करताय, याचा पूर्ण डाटा तुम्हाला महिन्याभराचा डाटा आपल्याला इथं बघायला मिळतो आणि आपल्या मोबाईलमध्ये. यासाठी karada scan किंवा महागड्या वजन काट्याची गरज नाही. म्हणजे वजन काटा तर झालेलाच आहे घरचा, त्यासोबत हे पूर्ण तुमचं, तुम्ही हेल्दी आहात का नाही, तुमचं Body Age किती आहे, सर्व तुम्हाला बघायला मिळत आहे आपल्या मोबाईलमध्ये एका क्लिकमध्ये. इतक्या सोप्या पद्धतीने आपण या मोबाईलला सेव्ह करू शकतो.
अतिशय इझी स्टेपमध्ये आपण आपल्या वजनाचा पूर्ण ट्रॅक रेकॉर्ड, पूर्ण डाटा आपल्या मोबाईलला सेव्ह करू शकतो. म्हणजे आपलं वजनही आपल्याला कळणार आहे. 30 दिवसांचा आपला आपण जो काही व्यायाम करतोय, ज्या काही एक्सरसाइज करतोय, त्या सर्व एक्सरसाइजचा आपल्याला कितपत फायदा होतोय आपल्याला आपल्या मोबाईलवरती कळणार आहे. डेली तुम्ही त्याला ट्रॅकही करू शकता. आणि एवढ्या सर्व सुविधांसहित हा काटा जो आहे तो उत्तम क्वालिटीचा आहे. त्यासोबत तुम्हाला 36 महिन्यांची वॉरंटी मिळते, म्हणजे 3 वर्षासाठी तुम्ही टेन्शन फ्री आहात. त्यासोबतच मित्रांनो, आणि याची जी प्राईस आहे ती MRP पेक्षा खूपच कमी रेटला, म्हणजे तुम्हाला डिस्काउंटेड प्राईसला मिळणार आहे. तुम्ही अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या स्क्रीनवरती जो नंबर दिसतो मित्रांनो, त्या नंबरवरती आम्हाला संपर्क करू शकता आणि हा काटा तुम्हाला घरपोच मागवू शकता. तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.